परमानंदी रहा.
आनंद रे आजी आनंद रे, आनंद रे आजी आनंद रे,
आनंद रे आजी आनंद रे, आनंद रे आजी आनंद रे.
ओ सातवा राम
आठवा
बाप रखुमा देवीवरी, बाप रखुमा देवीवरी विठ्ठल जवळा,
विठ्ठल जवळा,
अरे हा विठ्ठल जवळा,
विठ्ठल जवळा.
आनंद रे आजी आनंद.
मी जेऊर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथील रहिवासी असून सद्गुरू शंकर महाराजांच्या
बोला बोला.
सद्गुरू शंकर महाराजांचा लाडका आणि जवळचा शिष्य म्हणून मला सगळा समाज ओळखतो. आमच्या सद्गुरू शंकर महाराजांनी 18 जिल्ह्यात ही लोक जमावले ती. त्यात आमच्या समाजाचे, धनगर समाजाचे 90 पैसे मंडळी आहेत, 90% लोक आहेत आणि आम्ही सुंदरपैकी वाटचाल करतो. सद्गुरू सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, या धर्तीवरच आम्ही सगळा समाज आमचा चाललेला आहे.
धन्यवाद. कृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
बर, आपण कुठून आला?
समाधी मंदिर श्री क्षेत्र जेऊर ते श्री क्षेत्र पंढरपूर मजल दर मजल करत आज आमचा सहावा मुक्काम श्री क्षेत्र निढळ, की ज्या निढळ गावाने गुरुदेव दादांच्या नावाने एक रथ दिला, त्या गावात आजचा आमचा मुक्काम आहे.
बरं, आपलं नाव सांगा की.
माझं नाव हरिभक्त परायण श्री पुंडलिक बाप्पू महाराज रसाळ, समाधी मंदिर जेऊर.
गुरूंचे पुत्र तुम्ही?
मी गुरुदेव दादांचा 4 नंबरचा पुत्र.
4 नंबरचा पुत्र.
हो.
कसं काय वाटतं या दिंडीमध्ये?
अगदी आनंद आनंद. आज हा जो सोहळा चाललाय हा गुरुदेव दादांनी कमीत कमी 18 जिल्ह्यात पेरलेला आहे आणि या दिंडीमध्ये आज सहभागी झालेले पूर्ण लोक म्हणजे सांगोला असेल, शिरूर असेल, कोकण असेल, ज्या भागात दादांनी जे रोपटे लावले त्या भागात आजची ही लोक आलेली आहेत.
आज वटवृक्ष झालेला आहे त्या. आज किती वर्ष आहे?
आता आहे 53 वर्ष आहे आमचं.
सलग 53 वर्ष तुम्ही या वारीचं नियोजन करता?
नाही, माझं वय आता 50 आहे.
50.
पण मी वयाच्या लहान म्हणजे दादांना मला कळतंय असं मी दादांच्या बरोबर प्रत्येक दिंडीला होतो.
प्रत्येक दिंडीला तुम्ही होता?
हो.
म्हणजे लहानापासून तुम्ही दिंडी
लहानापासून मी प्रत्येक दिंडीला दादांच्या बरोबर आहे.
दिंडीमध्ये तुम्ही सहभागी होतो?
सहभागी आहे.
सहभागी. जसं तुम्ही मोठं होत गेला तसं
जसा मोठा होत गेलो. दुसरी गोष्ट अशी की मला वाटत नव्हतं मी कधी कीर्तन करेल, पण माझ्या पाठीशी माझ्या गुरूंचा मोठा हात आहे आणि त्या गुरूंचा हात असल्यामुळं इवलेशे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता कळी अशी आला.
आला. धन्यवाद, धन्यवाद. आपलं नाव सांगा.
अशोक लाल सुधुमाळ.
बरं, हे बैल तुम्ही कुठं दिंडीला दिलीत का?
हा, दिंडीला जेऊर ते पंढरपूर.
या रसाळ महाराजांच्या दिंडीला आपली बैलजोड दिलेली आहे.
बर, म्हणजे ही सेवा म्हणून दिलीत का?
हा एक श्रद्धा आमची दादांच्यावर श्रद्धा होती, त्या श्रद्धेपोटी आम्ही ही बैलजोडी 2-3 वर्षाला लेगुर देतो या.
ही बैलजोडी होय?
हा.
बैला तुम्ही सेवा करता?
हो, सेवा करतो.
गुरुसारखी बैलांची सेवा करता?
हो हो.
आणि बैलांचं वैशिष्ट्य सांगा की.
बैल वारीत आल्यापासून कसली मारत नाहीत. काय खायला काय अडचण आहे बैलाला, खायला सगळी लोक देतात.
खायला सगळे लोक देतात?
हो.
आणि कधी बैल असा त्रास देत नाही कोणाला?
कधीच कुणालाच त्रास देत नाही.
कोणालाच त्रास देत नाही.
लहान मूल गेले तरी बैल कधी काय म्हणजे कोणाला शिंग बी हलवत नाहीत.
शिंग पण हलवत नाही?
अजिबात नाहीत.
म्हणजे बैलांची सुद्धा दिंडी होती?
हो, बैलांची दिंडी होती.
हे बहुतेक पूर्वजन्मीनं बैलांनी काहीतरी पुण्य केलं असणार या.
रसाळ महाराजांच्या पुण्याईमुळं ह्या बैलांचं भाग्य.
आणि आमचं बी भाग्य म्हणायचं.
तुमचे भाग्य म्हणजे माणसाला दिंडी होत नाही, परंतु
हो.
बैलामुळे आमची झाली.
बैलामुळे तुमची दिंडी झाली.
आमची दिंडी झाली.
म्हणजे त्यांचं आपलं बळीराजाच आहे.
बळीराजा, बळीराजा.
आता शेतीची कामं कशी काय?
शेतीचे काम एक महिनाभर मी बैल झोपतच नाही शेतीला. रसाळ महाराजांच्या दिंडीला देण्यासाठी सगळं असेल ती मागं दादा बघून घेतात.
बघतात काय असं.
आता हे पेरणे असतील हे तर
पेरण्या सगळं सगळं काय दादा करून घेतात पाठीमागं.
घेतात करून पाठीमागं.
म्हणजे काय कमी पडत नाही?
काहीच कमी पडत नाही.
आणि दिंडीत काय मिळतं तुम्हाला मग?
काय समाधान मिळतं.
समाधान मिळतं.
हो.
आणि काही कमी पडत नाही?
काही कमी पडत नाही.
सुख मिळतं, मानसिक शांतता.
मानसिक सुख चांगलं मिळतं.
आता
17-18 दिवस कुठं जाते त्या आम्हाला तपास बी लागत नाही.
17-18 दिवस तुम्ही चालत राहा.
हो.
वा वा, धन्यवाद. राम
हे लहान लहान सुद्धा चालते.
रामकृष्ण हरी.
आता हे लहान मी पार कुठं सांगोल्यावरून आलेला आहे, ह्याला सुद्धा बैल मारत नाही.
नाही ना मारत.
आणि ह्यो आम्हाला
येऊ पण.
हा, काढ.
रामकृष्ण हरी.
कुत्र्याचा आवाज करतो.
गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय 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 जय गुरु जय गुरु
जय गुरु जय जय गुरु जय
जय गुरु जय जय गुरु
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 जय गुरु जय जय गुरु.
रसाळ महाराज आमचे गुरु.
रसाळ महाराज आमचे गुरु.
जय गुरु जय जय गुरु.
जय गुरु जय जय गुरु.
रसाळ महाराज आमचे गुरु.
रसाळ महाराज आमचे गुरु.
नमस्कार. आज या ठिकाणी जेऊर ते पंढरपूर रसाळ संप्रदाय या दिंडीमध्ये प्रथमच मी या दिंडीमध्ये वासुदेवाची भूमिका करत आहे. अतिशय मन तृप्त होत आहे. जेऊर ते पंढरपूर आम्ही पायी जात आहोत. गेल्या वर्षी मी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीमध्ये विठ्ठल, रुक्माई, वासुदेव अशा वेशभूषा केलेल्या, पण यावेळेनं मला आपल्या दादांच्या रसाळ इंचगिरी संप्रदाय रसाळ महाराजांच्या या दिंडीमध्ये मी जात आहे. अतिशय आनंद होत आहे. पांडुरंगाला माझं सांगणं आहे की बाबा, या महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस पडू दे, शेतकरी राजा सुखी राहू दे. त्याचबरोबर मागील 2 वर्षामध्ये जसं कोरोनाचं सावट आलं तर तसं काही यानंतर कोणताही आजार येऊ नये आणि ही सर्व जनता पांडुरंगाच्या कृपेने कायम सुखी समाधानी राहावी हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे. आणि हे सर्व वारकरी या दिंडीमध्ये बरेच माता भगिनी, महिला, आबालवृद्ध आहेत. सर्व अतिशय खेळीमेळीने आम्ही जात असतो. प्रत्येक मुक्कामी असं फुगड्या, त्याचबरोबर भजन, गायन, कीर्तन, प्रवचन चालू असतं. अतिशय ह्या दिंडी सोहळा म्हणजे या महाराष्ट्रातून लाखो दिंड्या पंढरपूरकडे प्रस्थान करत आहेत. अतिशय वारकरी आनंदात असतात. देहभान विसरून आपलं घरदार काही मागचं यांच्या डोक्यात नसतं. एकच यांना ओढ असती की आपल्याला पांडुरंग भेटला पाहिजे. आणि या पांडुरंगाच्या ओढीसाठी आषाढीपर्यंत या महाराष्ट्रातून निघालेल्या लाखो दिंड्या त्या ठिकाणी पोचतात. आणि ज्या वेळेला आषाढीला या पांडुरंगाचं दर्शन होतं आणि कळसाचं दर्शन होतं, त्यावेळेला हा सर्व वारकरी हा अतिशय तृप्त होतो. आणि पांडुरंगाने या सर्व वारकऱ्यांना, अख्ख्या जगाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवावं हीच पांडुरंगाकडे मागणं आहे. वासुदेव आला र वासुदेव आला, वासुदेव आला र वासुदेव आला, दान पावलं देवा दान पावलं. धन्यवाद.
आणि फलटण तालुक्याचा धन्यवाद किरण सोबत जोड लावलाय. वा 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 वा, गणपतीच्या कानाचा पैलवान आहे. चला, मैदानात चार.
असे चला, आज या ठिकाणी आपल्या दादांच्या दिंडीसाठी आपल्या या निगरगावचे वैकुंठवासी धनाजी विठोबा निर्मळ यांच्या स्मरणार्थ आपल्या या दिंडीमध्ये सर्व वारकऱ्यांना अतिशय सुंदर असा चहा आणि बिस्किटचा नाश्ता दिला. तो त्यांचे चिरंजीव हिरा माणिक धनाजी निर्मळ यांना दादांच्या पालखीतील मानाचं श्रीफळ देण्यात येत आहे, त्याचा स्वीकार करायचा आहे. चला श्रीफळांना आपले गुरुबंधू हिराभाऊ जांभळकर यांनी त्यांना श्रीफळ द्यावं. या ठिकाणी कुस्ती लागली आहे. पहिलवान युवराज आसोले आणि दुसरी पैलवान आहेत सुखदेव आसोले. शीर्ष पेठेचे पैलवान आहे. कोण पैलवान बरोबर करते? चला, दुसरे पैलवान माण तालुक्याचा धान्यावा पैलवान मनोहर मोहिते पाटील आणि आपले ट्रक ड्रायव्हर अरे 5 रुपयाची. अरे पहिलवान, अरे पहिलवान, अरे पहिलवान, पहिलवान पर्याचा. अरे पहिलवान, वा, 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 वा. अरे दोघं एकमेकाच्या कानावर काय ते बोलतात का? असं पहिलवान काय म्हणा. ए यार, शूटिंग चालले का? जरा बाजूला सरा. 11,105 रुपयाची कुस्ती आहे. पहिलवान गुडघेवाला, गुडघेवाला. अरे पहिलवान बोलावला रे. चला, जुन्नरचा धन्यवाद. एकदम तृप्त झालाय. आणि पंढरपूर तालुक्याच्या उपमहाराष्ट्र केसरी.
ज्ञानोबा महाराज की जय. कृष्णदेव महाराज की जय. गुरुनाथ महाराज की जय. राजा संतनाथ महाराज की जय. राजा सिद्धनाथ वैकुंठ महाराज की जय. गुरु दादा की जय.
भगवान की जय, पुत्र हनुमान की जय, बजरंग बली की जय.
गुरुचरणी पविता भव लाईनमध्ये चला. म्हणून गुरु तू भजावे
ध्यानाची आणावे.
आरती सर्व हातवर करा. देव गुरु पासी आहे. वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय. तुका म्हणे गुरु भजने देव भेटी, म्हणून गुरु रूप ध्यानाची आणावे, रूप ध्यानाची आणावे. गुरु महाराज गुरु परब्रह्म सद्गुरु मुक्तिदायक दाता उदार कल्पतरू रूपदाचे मनबुद्धी वाचे बसरू. आत्माराम आत्माराम सीतारामेश्वर करुणा करो. आत्माराम पंत भोसे.